विजेची मूलभूत गरज असतानाही पश्चिम महाराष्ट्रात 8,87,000 घरगुती ग्राहकांकडे 124 कोटी 61 लाख रुपयांची वीज बिलाची थकबाकी आहे.
दैनंदिन जीवनासाठी अत्यावश्यक आणि मूलभूत गरज झालेल्या विजेचा वापर करून देखील सद्यस्थितीत पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक 8,87,000 घरगुती ग्राहकांकडे 124 कोटी 61 लाख रुपयांची वीज बिलांची थकबाकी आहे. त्यानंतर अर्थार्जनाचा व्यवसाय आणि उद्योगांसाठी वीज आवश्यक असताना 1,08,000 व्यावसायिकांकडे 37 कोटी 95 लाख तसंच 16,570 उद्योगांकडे 18 कोटी 65 लाख रुपयांच्या वीज बिलाची थकबाकी आहे. वीज बिलांच्या वसुलीवरच MAHAVITRANचा संपूर्ण आर्थिक डोलारा अवलंबून आहे. त्यामुळं वीज बिलाची थकीत रक्कम प्रत्येक ग्राहकाकडं कमी अधिक असली तरी सध्या घरगुती, वाणिज्यिक आणि औद्योगिक 10,12,350 ग्राहकांकडं एकूण 181 कोटी 22 लाख रुपयांची थकबाकी आहे. त्यामुळं गेल्या महिनाभरापासून प्रादेशिक संचालक अंकुश नाळे पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर असून थेट शाखा कार्यालयापर्यंत वीज वसुलीचा ते आढावा घेत आहेत. सोबतच मुख्य अभियंता राजेंद्र पवार पुणे, सुनील पावडे बारामती आणि परेश भागवत कोल्हापूर यांच्यासह सर्व अभियंते, अधिकारी आणि कर्मचारी तसंच विशेष पथकं थकबाकी वसुलीसाठी ऑनफिल्ड आहेत. MAHAVITRAN स्वतः वीज निर्मिती करत नाही, तर विविध वीज निर्मिती कंपन्यांकडून वीज खरेदी करून ती मागणीनुसार सर्व वर्गवारीतील ग्राहकांना पुरवठा करते. ग्राहकांना दिलेल्या वीज बिलांमधील सुमारे 80 ते 85% रक्कम ही वीज खरेदी, पारेषण खर्च आदींवर खर्च होते. त्यानंतर कंत्राटदारांची देणी, नियमित आणि बाह्यस्तोत्र कर्मचाऱ्यांचं वेतन, कार्यालयीन खर्च, विविध कर, दैनंदिन देखभाल आणि दुरुस्तीची कामं तसंच व्याजासह कर्जांचे हप्ते अशी दरमहा देणी द्यावी लागतात. ना नफा ना तोटा या तत्वानं वीज सेवा देण्यावर MAHAVITRAN सध्या ग्राहकांकडे असलेल्या थकबाकीमुळं आर्थिक संकटात आहे. त्यामुळं वीज बिलांच्या थकबाकी वसुलीचा वेग हा वाढवण्यात आलाय.